मथुरविषयी काय प्रतिक्रिया?
मथुर विषय बोलला ना तर कमीच आहे, कारण की मथुर आमचा खूप जीव आहे. हा पण पोरगा भरपूर मथुरसाठी त्या दिवशी पण शर्यत मथुरनी जिंकली, त्या दिवशी पण जाम नाचत होता, आम्ही पण जाम नाचतो. आज मथुरच्या मुले पण माझ्यासोबत पण भरपूर जण दुश्मनी करायला बघतात, पण असं काही नाही. एक एक बैलाचा प्रत्येकजण फॅन असतो. बघा, मी सांगतो, कोणी सोन्याचा असतो, कोणी वरदानचा असतो, कोणी मथुरचा असतो, कोणी बकासूरचा असतो. प्रत्येकजण प्रत्येक बैलाचे फॅन असतात. तसं आम्ही पण एक मथुरचे फॅन आहोत. त्याच्यामुळे असा रागदोष कोणी करू नका. आता माझे पण फॅन आहेत, मी पण कोणाचा तरी फॅन आहे. प्रत्येकजण प्रत्येकाचा फॅन असतंच. याच्यामुळे रागदोष कोणी करू नका, असं काही नाही. आणि मी रील्स तर प्रत्येकाच्या गाण्यावर बनवतोच बनवतो, पण हल्ली मला पण मी जेव्हापासून ब्लॉगिंग चालू केले तेव्हापासून मी रील्सवर लक्ष नाही देत, कारण की ते रील्सला काहीच नाही. जे पण आहे ते यूट्यूबला. आज अनेक यूट्यूबर लोक आहेत, ते पण त्यांना पण असं वाटतं, जेव्हा ते पावसाला पावसाला येतो तेव्हा त्यांना असं वाटत असेल की आता पावसाला चालू झाले की आम्हाला बी कुठेतरी जॉबला जावा म्हणूनशी. पण जेव्हा शर्यती चालू होतात ना तेव्हा त्यांना असं वाटत असेल की आता आमच्या शर्यती चालू झाल्या, आज आमचे चांगले दिवस झाले म्हणून शा. पण माझा पण एक यूट्यूबर लोकांना एक संदेश द्यायचा आहे का हा तुम्ही प्रत्येकाच्या जवळ बाईट घ्यायला जाता, बाईट घेताना एकच विचार करा का समोरचा माणूस कोणला काय बोलतो, हा माणूस कोणला काय बोलतो, ह्याच्यामध्ये भांडणं नाही झाले पाहिजे फक्त बस. जेव्हा तुम्हाला असं वाटत असेल ना का हा वाईट बोलले, हा वाईट बोलले, तो तेवढा भाग कट करा. कारण की मी पण माझा पण ब्लॉग कोणी आजूबाजूचं असं एकमेकाला शिव्या देत असतात, ते पण मी प्रत्येक जणाचा प्रत्येक असा भाग कट करतो. मी कोणी कोणाला वाईट बोलला असेल ना ते पण मी कट करतो. पण तुम्ही पण हा विचार करा, फक्त कोणची अशा शर्यती क्षेत्र चांगला चालू झाल्या, तुमचा बी पोट त्याच्यावरतीच भरते, ते तुम्हाला बी माहीत आहे. आणि माझा बी पोट ही जी फॅमिली आहे ना माझी यूट्यूब इंस्टा फॅमिली, यांचीच मुलं माझा बी पोट भरतं आहे. मी पण कुठे कामाला नाही जात, जी येते इन्कम ती यूट्यूबवरूनच येते. म्हणून आपला शर्यती क्षेत्र हा चांगला चालू राहिला पाहिजे. आणि आपल्या जेवढे पण हे आगरी समाजाचे अनेक समाजाचे बैलं आहेत, आणि तुम्हाला तर एक सांगतो, तुम्ही मोठे बैलाचे आता इंटरव्ह्यू घ्यायचे कमी करा, आणि जे नवीन नवीन बैला येतात ना हल्ली टॉपचे जे आदत, त्यांचे पहिले घ्या, का जेणेकरून तुम्ही पावसाळ्यात त्यांचे घ्या. पुढच्या वर्षी दिवाळीच्या मध्ये शर्यती चालू होतात तेव्हा ती बैला पण दिसली पाहिजेत मार्केटला. आणि चांगली चांगली बैला आल्यात आली पण. आणि काही यूट्यूबर काय करतात, मोठी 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 बैला बघतात, मग ते तिथे यूज भेटतात, मग त्यांचेच मागे त्यांचेच मागे. तसा नका करू. प्रत्येक बैलाचा तुम्ही इंटरव्ह्यू घ्या, प्रत्येक मालकाचा घ्या. प्रत्येकाला आशा असते का आमच्या बैलाचा बी इंटरव्ह्यू व्हावा, आमचा बैल पण कुठेतरी यूट्यूबला दिसावा, ब्लॉगमध्ये दिसावा. कारण की मी इंटरव्ह्यू कधीच घेत नाही, मी फक्त शर्यतीनं येतो, शर्यती बघतो, माझी मी एन्जॉय करतो आणि घरी जातो. कारण की मला माहीत आहे हे इंटरव्ह्यू नको, याच्यामध्ये दुश्मनी पण वाढतात, भांडणं पण होतात. मग प्रत्येकजण काय विचार करतो, तू त्याचीच इंटरव्ह्यू का घेतली, माझी का नाही घेतली, मग माझीच बैला का नाही दाखवली. मग त्याच्यामुळे मी कोणाचे इंटरव्ह्यू घेत नाही, काही करत नाही.
या सोशल मीडिया क्षेत्रामध्ये ना तुझे खास असलेले दोस्त?
सोशल मीडियामध्ये खास असलेले दोस्त तर पहिला तर मी नाव घेईन आता राहुल दादा पाटील. म्हणजे जेव्हा एका मित्राचं लग्न होतं तेव्हाच माझी ओळख झाली. पहिला म्हणजे मी प्रतीक दादासोबत असायचा आणि मी तेव्हा प्रतीकला वगैरे असं बोलायचो का चल ना मला बी दादाशी ओळख करून दे. प्रतीक बोलायचा जाऊ जाऊ. आणि एक असा योग आला की मी तर गोवा पण नव्हता बघला, तर दादा तो न यो माहिती आहे का गुंड्या गुंड्या बोलतात नारणचा, त्याच्या साखरपुऱ्यामध्ये दादा भेटला शिलगावामध्ये. तेव्हा आमची पहिली भेट झाली, दादासोबत बोललो, दादासोबत नाचलो. दुसऱ्या दिवशीच दादानी लगेच फ्लॅट केली ना आम्ही गोव्याला गेलतो फिरायला. गोव्याला नेलता मला लगेच. आणि तिथपासून दादा मला एवढा मानतो ना का भरपूर मानतो. तुम्ही कधी पण बघा, मी इथे उभा असलो ना दादा तिथे असेल, पण दादा तिथून मला आवाजच देईल, सॅमी इकडे ये म्हणून शा. कारण की दादाला पण माहीत आहे आपला स्वभाव वगैरे. आणि हां, जेवढे पण यूट्यूबर आहेत आता 1 2 3 4 5 जण आहे, मी पण स्वतः यूट्यूबर आहे. कधी कोणाला मागे खेचू नका, पुढे घेऊन चला. आपला समाज पुढे जाऊ द्या, मागे खेचू नका आणि कोणाची नक्कल ना कोणाची टिंगल बी करू नका. हां, यूट्यूबला तर करूच नका तुम्ही, यूट्यूबमध्ये असे मस्ती मजा करा, पण याची खेचा त्याची खेचा कोणाचं नाव खराब करू नका. समाजाचं नाव होतं होऊ द्या. आज अनेक समाजाच्यात मॉमेडन झाले, एकमेकांना सपोर्ट करून पुढे जातात. मराठी समाजाचे पण एकमेकाला सपोर्ट करतात. याचा मार्केट डाऊन असेल, हे 10 जणं जातील त्याला पुढे घेऊन जातील. तसं आपले पण जेवढे पण यूट्यूबर आहेत एकत्र या, मीटिंग भरा ना, आपल्या प्रत्येक यूट्यूबरला सपोर्ट करून पुढे घेऊन चला. मी असं नाही सांगत, माझ्याजवळ पण 3 यूट्यूब ID आहेत. माझ्या तर तुम्ही डेली बघत असाल, माझे ब्लॉग असतात. पण आज छोटा मोठा जर गरीब घराण्यातला जर यूट्यूबर असेल ना तर त्याला पुढे न्या, कारण की त्याचा पण 20 ते 25 हजार रुपये महिन्याला सुटेल. कामावर जाऊन 10 ना 15 हजार रुपये भेटतात, तर यूट्यूबमध्ये तो 20 ते 25 हजार रुपये कमवू शकतो ना रोज ब्लॉग टाकून. शर्यतींचे बोला, कुठले ना कुठले काही ना काही घरातले करून आपण पण त्याला पुढे न्यायचा प्रयत्न करू आपण.
सगळ्यात मोठा प्रश्न ना.